रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
ते कोर्ट फैसला करतील.
सर, महायुतीमध्ये किती जागावर निर्णय फायनल झाला आणि किती जागेवर सध्या तिढा कायम आहे?
बघा, आता कोणती जागा कोण लढवणार अंतिम फैसला काही दोन चार पाच दिवसामध्ये नक्कीच होणार आहे. पण साधारणतः बऱ्याच ठिकाणी, म्हणजे मी शंभर टक्के नाही म्हणत, पण बऱ्याच ठिकाणी जी माणसं ज्या ज्या घटक पक्षाची सिटिंग आमदार आहे त्यांना ती जागा मिळाली पाहिजे, ही तर एक म्हणजे तिन्ही पक्षामध्ये सहमती दर्शवलेली गेली आहे. आणि त्याचप्रमाणे या पुढच्याही जे निकाल आमच्या म्हणजे महायुतीचा जे आपसात कोणाला किती जागा मिळणार आहे त्याचा एक बेस हा राहणार आहे की ज्यांचे जे आहे त्यांना तर ते मिळालंच पाहिजे. आणि उरलेली जी जागा आहे त्यापैकीसुद्धा मागच्या अनेक निवडणुकीमध्ये कोण कुठे लढलेला आहे, कोणाची ताकद कुठे आहे, आणि मग अरसपरस काही काही जागाच्या अदलबदलही होऊ शकते, पण ते चर्चाच्या माध्यमातून ते चालू आहे. काल रात्री पण दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीची बैठक मुंबईमध्ये झाली. अशी त्यापूर्वीही अनेक बैठका झाली आहे. मी पण त्या बैठकीमध्ये हजर राहिलेलो आहो. म्हणून मला एवढंच सांगता सांगायचं आहे की तिन्ही पक्षामध्ये कुठलाही असा काही मतभेद म्हणा की उद्या महायुती म्हणून आम्ही समोर जावं की नाही असा प्रश्नचिन्ह नाही. स्पष्ट आहे, महायुती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या तिन्ही पक्षाच्या महायुती म्हणून या आमच्या महाराष्ट्राच्या जनताकडे वोट मागायचा आहे.
नवीन ज्या.
तर जनसंवाद यात्रा गोंदियाला आपली जी सन्मान यात्रा आहे कधीपर्यंत आहे आणि त्याचा अ, समापन गोंदियात होणार आहे? तारीख आणि गोंदियाचे लोक आजही भ्रमित आहेत, कधी होणार त्याच्यासाठी उत्सुकता आहे.
जनसन्मान यात्रा आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादाच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आत्तापर्यंत पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ सगळीकडेच आमच्या म्हणजे या जनसन्मान यात्राचा दौरा सुरू आहे. आणि काही दिवसामध्ये आमच्या अख्खा महाराष्ट्राचा एक समारोह कार्यक्रम आम्ही घेणार आहोत आणि त्या कार्यक्रमात आता कुठे घ्यायचं ते अजून काय आम्ही ठरवलेलं नाही आहे, पण अजून बऱ्याच जिल्ह्यामध्ये, गोंदिया जिल्ह्यात एक कार्यक्रम आम्हाला घ्यायचा आहे. आम्हाला अजून वाशिमलाही जायचं आहे, यवतमाळलाही जायचं आहे, बुलढाणालाही जायचं आहे. तर आता हे पुढच्या पाच सात दिवसामध्ये हे आम्ही फायनल. आता आली तर तुम्ही करणार ना?
सर, काल तुमच्या भाषणामध्ये म्हणजे शरद म्हणजे चुकून तरी सुद्धा शरद पवारांचा एक उल्लेख झाला होता, तर त्या.
नाही नाही नाही, असं काही नाही. आता शेवटी आमच्या काही पवार साहेबांच्या व्यक्तिगत कुठे काही विषय थोडी आहे. आम्ही एक राजकीय निर्णय घेतला आहे. तो राजकीय निर्णय परिस्थिती पाहून आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं आमच्या सगळ्यांच्या परिसराच्या, आमच्या गोंदिया जिल्ह्याच्या, भंडारा जिल्ह्याच्या डेव्हलपमेंटसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये कुठेही आमच्या व्यक्तीविषयीचा काही विरोध नाही आहे. आदरणीय शरद पवार साहेबांचे माझे एवढे जुने संबंध राहिलेले आहे. मला कुठेही शरद पवार साहेबांच्याबद्दल आदर कमी होण्याचा काही प्रश्न निर्माण होत नाही. मी नेहमीच त्यांना एक आदर्श माझे म्हणूनच मी काम केलेलं आहे आणि आजही राजकारणामध्ये आमच्या मतभेद किंवा वेगवेगळे रस्ते होऊ शकते, पण व्यक्तिगत माझा आदर त्यांच्यासाठी कमी होणार नाही.
निवडणुकी पाटील हे आता आपला दसरा मेळावा घेणार आहेत आणि यामध्ये आता त्यांनी विरोध केले आणि अजून दर्शवलं आहे की आपण एक मेळावा घेऊन येणाऱ्या सरकारला जबाब विचारणार आहोत.
माझी सर्वांना विनंती एकच आहे की महाराष्ट्रामध्ये सगळ्या समाजामध्ये, जातीमध्ये आणि सगळ्या म्हणजे नागरिकांमध्ये खूप चांगला प्रेमभाव आणि एक संवाद राहिलेला आहे आणि कुठलाही विषयाला संवाद आणि चर्चाच्या माध्यमातून आपण त्याचा मार्ग काढू शकतो. मराठा समाजाच्या प्रती सगळ्यांच्या पॉझिटिव्ह मत आहे की समाजाला न्याय मिळाला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांचेही जे तरुण आहे, भविष्यातली पिढी आहे, त्यांनाही बाकीच्या लोकांच्या बरोबर संधी मिळाली पाहिजे. आता तुम्हा सगळ्यांना माहीत आहे की अनेक निर्णय करत असताना दुसऱ्यांच्यावरही परिणाम काय होतो याचाही विचार करावा लागते. कुठे ओबीसी समाजाचे काय म्हणणं आहे, कुठे इतर समाजांचे काय म्हणणे आहे, पण एक नक्की आहे की मराठा समाजाच्या बद्दल, आरक्षणच्या बद्दल सगळ्यांचा एकमत आहे की त्यांना आरक्षण जे दिलं गेलं आहे ते टिकलं पाहिजे कोर्टामध्ये आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकार हायकोर्ट असो की उद्याच्या कोणी सुप्रीम कोर्टला गेलं तर पूर्ण ताकदीनं चांगले वकिलांच्या माध्यमातून ते त्या निर्णयाच्या डेफिनेटली ते टिकला पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न राहणार.
दसरा मेळाव्याचा इफेक्ट होणार का काही त्याच्यावर?
असं
निव दिवाळीनंतर निवडणुका घ्या असं सगळे राजकीय पक्ष म्हणत आहेत आणि त्याबद्दल काय आपली
नाही, साहजिक आहे ना. आता इतके जे आपल्याकडे समोरचे तीस दिवस आहे त्याच्यात नवरात्र आहे, त्याच्यानंतर दिवाळीच्या एक चार पाच दिवसाचा पर्व असतो, दिवाळीनंतर आपल्याकडे भाईदूज असते, काही लोक आणखीन ते देवदिवाळीपर्यंत ते काही साजरा करत असतात.
सर
जे काय असेल, पण जे आपले मुख्य त्योहार आहे त्या त्योहाराला म्हणजे स्वाभाविक आहे की लोकांना आपला घराचा किंवा परिवाराच्या बरोबर राहायची इच्छा असते. त्यामध्ये निवडणुकीचा संदर्भ नको. लोकांना वाटते की बाबा हे सगळं झाल्यावरही निवडणुका होऊ शकते, कारण आपला महाराष्ट्राची विधानसभाची मर्यादा मुदत हे जवळपास सव्वीस किंवा अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे.
सर, जितेंद्र आव्हाडनी आता सध्या एक पोस्ट केलेली आहे, ज्यामध्ये एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे.
आपल्याला भाजपमध्ये पस्तीस ते चाळीस आणि शिंदे गट पंचवीस आणि आपल्या राष्ट्रवादीला दहा ते बारा हा भाजपच्या असे हे रोहित पवार नाही नाही रोहित पवार म्हणतात त्याच्यावर.
हे कोणाचा सर्वे आहे? कोणी सांगितलं? तुमच्याकडे आहे का अधिकृत काय? रोहित पवारनी म्हटलं म्हणजे सर्वे.
आणि
आणि आता असं आहे, मी काय त्यांना काही जास्त काही बोलू इच्छित नाही, वादावादीमध्ये मी पडणारा माणूस नाही, पण मी पण तुम्हाला आता सर्वे माझ्या फोनवरच आहे, दाखवू का की भाजपला किती, शिंदे साहेबांना किती, आमच्या पक्षाला किती, आणि नक्कीच आमचा आकडा एकशे पंच्याहत्तर पार करतोय.
बरोबर.
मग काय म्हणायचं त्याच्यावर? रोहित पवार काय आम्हाला म्हणजे काही समोरून प्रश्न करणार आहे का?
आणि त्यांना जो आपलं गुलाबी जो कलर लावलेला आहे त्याला ते गुलाबी गँग असे म्हणतात ते.
आता असं आहे, अशा भाषाचा वापर केव्हा करतो जेव्हा त्याची नोंद तुम्ही घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे तुमची पोटदुखी होत आहे, तेव्हाच तुम्ही अशा भाषाचा वापर करता.
शरद पवार आता आपल्या ठिकाणी रोहित पवारला मंत्री बनवणार असे म्हणत आहेत.
निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने नवीन चिन्हाची मागणी केली आहे आणि त्याचा निकाल एक तारखेला नाही. नवीन चिन्ह मागण्याचं कारण काय?
असं आहे की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचा जो पक्षाचा बाबतीत एक निकाल होता, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणाची आणि राष्ट्रवादी पक्षाच्या बरोबर त्याच्या चिन्ह कोणाचा, हा सेटल झालेला आहे की अजितदादाच्या नेतृत्वामध्ये असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि घड्याळ जे आमच्या मूळ चिन्ह आहे ते आमच्याकडे राहणार आहे. आता कुठल्याही निर्णयाला आव्हान कोर्टामध्ये देणं हे प्रत्येकाचा अधिकार आहे. फैसला कोर्ट सुनावतील. आत्तापर्यंत म्हणजे वर्ष सहा आठ महिन्यात इलेक्शन कमिशनचा निकाल लागल्यानंतरही चिन्ह आज आम्हीच वापरत आहोत आणि पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तू आपला काय तुतारी हे चिन्ह मिळालेलं आहे, तर त्याच्यातूनच क्लिअर आहे की त्यांना एक वेगळं चिन्ह आहे. आता आमच्याकडे असलेलं चिन्ह काय करावं ते कोर्ट फैसला करतील.
सो महायुतीमध्ये किती जागावर निर्णय फायनल झाला आणि किती जागेवर सध्या?